नमस्कार, आपण पाहत आहात KK news Marathi. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी KK news चॅनलला सबस्क्राईब करा.
कवठेमहांकाळ शहरात यश ज्वेलर्स फोडून 2.5 लाखाचे दागिने लंपास. कवठेमहांकाळ शहरात मल्लिकार्जुन मंदिरानजीक असणाऱ्या दुकानगाळ्यामधील यश ज्वेलर्स अज्ञात चोरट्यांनी फोडून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरात 2,72,000 रुपयांचा ऐवज चोरून घेऊन गेले आहेत. यामध्ये 1,50,000 रुपये किमतीचे 3 किलो चांदीचे दागिने, 1 लाख रुपये किमतीचे 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने चोरीस गेले आहेत. याबाबतची फिर्याद योगेश भोपाल जंगम यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दाखल केलेली आहे. सदरची चोरीची घटना 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. कवठेमहांकाळ शहरात सांगली जत रस्त्यानजीक मल्लिकार्जुन मंदिर आहे. या मंदिरालगत व्यावसायिकांचे दुकानगाळे आहेत. यामध्ये योगेश जंगम यांचे यश ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीचे विक्रीचे दुकान आहे. योगेश जंगम हे काल रात्री दुकान बंद करून 8 वाजण्याच्या सुमारास घरी गेले. जंगम यांच्या सोन्या चांदीच्या दुकानाला अत्याधुनिक पद्धतीचे सायरन वाजण्याचे सिस्टीम बसवून घेण्यात आलेली आहे. काल रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास भोपाल जंगम यांच्या मोबाईलवर आपल्या ज्वेलर्सचे लॉक कोणीतरी तोडत असल्याचा मेसेज मोबाईलवर प्राप्त झाला. ते पाहताच जंगम घरी झोपलेले असताना लगेच उठून जाऊन अवघ्या 10 मिनिटात ज्वेलर्सजवळ पाहणी केली असता ज्वेलर्सचे शटर अर्धवट उघडे व आतील लॉक व कुलूप तुटलेले दिसले. त्यावेळी आपल्या दुकानात चोरी झाल्याचे जंगम यांच्या लक्षात आले. तातडीने जंगम यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याशी संपर्क साधून दुकानात काही वेळापूर्वी चोरी झाल्याचे पोलिसांना सांगितले. अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे विक्रीस ठेवलेले दागिने, यामध्ये 7,000 रुपये रोख रक्कम, 1,50,000 रुपये किमतीचे 3 किलो चांदीचे दागिने, त्यामध्ये पैंजण, हातातील ब्रेसलेट, करदोडे, जोडव्या, अंगठ्या असा ऐवज आहे. तर 25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 1 लाख रुपये किमतीचे दागिने चोरट्यांनी चोरी केल्यानंतर जात असताना 5,000 रुपये किमतीचा CCTVचा DVR machine देखील चोरून घेऊन गेले आहेत. असा एकूण 2,72,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी लंपास केला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ जत पोलीस ठाण्याचे पोलीस उपाधीक्षक सुनील साळुंखे, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक रविराज जमादार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी अज्ञात चोरट्यांनी दुकानात चोरी करून दुकानाच्या पाठीमागील बाजूस असणाऱ्या पडक्या शाळेतून पलायन केले असल्याचे दिसून येत आहे. या पडक्या इमारतीमध्ये दुकानाचे तोडलेले कुलूप एका पिशवीमध्ये ठेवल्याचे मिळून आले आहे. त्या ठिकाणी चोरट्यांनी दुकान फोडण्यासाठी वापरलेली हत्यारे पोलिसांना मिळून आली आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.